आळंदीला जाता जाता विठू भेटला, आळंदीला जाता जाता विठू भेटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. आळंदीला जाता जाता विठू भेटला, आळंदीला जाता जाता विठू भेटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. पहिल्या वारीला हाती घेतला टाळ, साधू संताचा जमला मेळ. पहिल्या वारीला हाती घेतला टाळ, साधू संताचा जमला मेळ. पायी पायी चालताना शीन तो गेला, पायी पायी चालताना शीन तो गेला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. आळंदीला जाता जाता विठू भेटला, आळंदीला जाता जाता विठू भेटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. दुसऱ्या वारीला हाती घेतला मृदुंग, साधू संताच्या गेले मी संग. दुसऱ्या वारीला हाती घेतला मृदुंग, साधू संताच्या गेले मी संग. भावभक्तीचा स्नेह दाटला, भावभक्तीचा स्नेह दाटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. आळंदीला जाता जाता विठू भेटला, आळंदीला जाता जाता विठू भेटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. तिसऱ्या वारीला डोई घेतली तुळस, मानव जन्माचा कळला रस. तिसऱ्या वारीला डोई घेतली तुळस, मानव जन्माचा कळला रस. तुळशीला पाणी देता आनंद वाटला, तुळशीला पाणी देता आनंद वाटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. आळंदीला जाता जाता विठू भेटला, आळंदीला जाता जाता विठू भेटला. पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. चौथ्या वारीला हाती घेतला वीणा, मुखाने गाऊ लागले अभंगा. चौथ्या वारीला हाती घेतला वीणा, मुखाने गाऊ लागले अभंगा. तुझे नाव घेता देवा पांग फिटला, तुझे नाव घेता देवा पांग फिटला. पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. आळंदीला जाता जाता विठू भेटला, आळंदीला जाता जाता विठू भेटला. पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला.